नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर होळीच्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. अगदी 1 वाजताचं कस्टमर आलेला आहे. कस्टमर अगोदरच येऊन गेलेलं होतं आणि त्यांनी बुकिंग पण केलेली होती कोंबड्यांची, पण मला माहीत नव्हतं. यांच्याशी त्यांचं बोलणं झालं होतं. अचानक आल्यानंतर सगळ्यात अगोदर जे आहे तर इथे पोल्ट्रीमध्ये कोणती चप्पल घालायची, इथे माझी चप्पल जी आहे तर ती साईडला मला दिसत नव्हती, तर मी दुसरी कुठली मोठी चप्पल घेतली आहे जी वापरलेली नसते आणि धुवून तिथे वरती ठेवलेली असते. तर आता हे जे आलेले आहेत हे 3 जेंट्स आहेत आणि यांना देवासाठी कोंबडे पाहिजे होते. देवासाठी यांना एकदम गावठी म्हणून पाहिजे होते, पण मी इथे कावेरी सांगितलेलं आहे, कारण आम्ही जे आहे गावठी कोंबडे आमचे एकदम गावठी जे म्हणतो ना तर ते कोंबडे आमचे नाही आहे. कावेरी गावरान ही जात आम्ही सांगत असतो, कारण बऱ्याच लोकांना जो आहे गावठी घ्यायचं असतं, तर मग ज्यांना गावठी जर वाटत असेल की ह्या गावठी नाही आहे तर मग त्यांना मी सांगतो की ह्या कावेरी गावरान म्हणून आहे, तर तुम्हाला ह्या पाहिजे असेल तर आहे. तर त्यांनी दुसरीकडे बुकिंग केलेल्या होत्या गावठी कोंबड्या 2, ज्या त्यांना देवाला कापायच्या होत्या. तर अशा पद्धतीने मी इथे कोंबड्या पकडू लागण्यास त्यांची मदत घेतली होती, कारण मी त्यांना म्हटले होते की तुम्हाला जास्त न्यायचे आहेत तर तुम्ही स्वतःच ह्या पकडा. आणि त्या दोनही दरवाजे जसे की नेहमीप्रमाणे तुम्ही बघता मी लावून घेतलेले आहेत आणि यांना 5-6 कोंबड्या न्यायच्या होत्या, तर यांनी स्वतःच पकडायला लागलेले आहेत. आणि आर्यनची नेहमीप्रमाणे इथे लुडबुड चालू झालेली आहे. अंशची पण इथे एंट्री झालेली आहे. पोल्ट्रीतलं जे खत होतं ते सगळं भरून झालेलं आहे आणि याच्यामध्ये मला साळ आणायची आहे, पण साळ आता भेटतच नाही आहे. आदिती आमची कॅमेरामॅन आहे इथे, आदितीची शूटिंग चालू आहे. तिला खूप कंटाळा येतो, पण माझ्यासाठी ती करत असते, कारण मी तिला म्हणत असते की प्लीज एवढं कर म्हणून, कारण की मला सगळ्या माणसांदेखत कॅमेरा पकडता येत नाही आहे आणि जोपर्यंत मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत मी स्वतः कॅमेरा हँडल करणार नाही आहे माणसांसमोर एकटी. तर मी कुठे पण कॅमेरा माझ्या माझ्या पोल्ट्रीमध्ये घेऊन हँडल करू शकते, पण मग मला काय होतं की सगळी शूटिंग करता येत नाही. जेव्हा आपण एकटं ठेवतो तर ती असल्यानंतर कसं तिला कोंबडे आवडत नाही आहे आणि कोंबड्याला हात लावायला आवडत नाही, त्यामुळे ती एकदम साईडला असते आणि ती सेफ असते. तिला मोठ्या कोंबड्यांची खूप जास्त भीती वाटते, ती एकदम लांब लांब असते. तर हे खूप सपोर्टिंग होते हे सगळे पण, यांनी स्वतःच कोंबडे पकडले, हातात पण घेतले आणि यांना मी बांधून वगैरे दिले होते. तर एक कोंबडा मी पकडला होता, बाकीचे सगळे यांनी पकडले होते. यांना प्रॅक्टिस होती कोंबड्या पकडण्याची. आणि यांच्या जे जे जवळचे जेवढे जेवढे कस्टमर कोंबड्या घ्यायला येतात ना, त्यातले निम्म्याच्या वर जे आहे ना तर त्यांच्या घरी कोंबड्या करून थकलेले आणि मग रिटर्न त्यांनी कोंबड्या सोडून दिलेले आहे. तर सगळे आम्हाला बरेचसे सांगत असतात की जर वयस्कर असले तर अगं बाई आम्ही कर केलेलं आहे, थोडेसे तरुण पिढीने पण कोंबड्या करून ते अगदी शांत बसलेले आहेत. म्हणजे सगळ्यांनी कोंबड्या करून ते म्हणतात आम्ही हा धंदा करून थकलेलो आहे आणि शेवटी आम्हाला जो आहे तर परवडलेलं नव्हतं. तर अशा पद्धतीनेच लोकं सांगत असतात. तर पोल्ट्रीमध्ये फायदा खूप झालेला आहे असं मला समोरून एक पण कस्टमर किंवा कोणी सांगणारं मला भेटलेलं नाही आहे की माझा कोंबड्या करून खूप फायदा झालेला आहे.
तर जे जे आलेले आहेत माझ्याकडे आत्तापर्यंत तर ते सगळे माझ्याकडे माहिती मागण्यासाठीच आलेले आहेत. तर माझ्याकडे कोंबड्यांसंदर्भात माहिती मागायला खूप जास्त प्रमाणात लोक आलेले आहेत. तर कोणते कोणते लोक आले आहेत मी त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल किंवा मी ठरवलेलं आहे की लाईव्ह यायचं आहे तर त्यावेळी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की कशा पद्धतीने जे आहे. तर इथे मी कोंबडा पकडलेला आहे आणि इथे कोंबडा पकडताना शूटिंग जी आहे माझी निघलेली नाही आहे, कारण आदिती जी मी पकडतच नव्हते, आदितीचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. आणि अशा पद्धतीने होळीच्या दिवशी एक नाही दोन नाही तर 3 व्हिडिओची इथे मी शूटिंग केली होती. सकाळची ही झाली होती, दुपारी जो घास आणलेला होता त्याची पण झालेली होती आणि संध्याकाळी जी होती तर ती होळी पूर्ण आम्ही होळीची कशी पूजा केलेली आहे तर त्याची झालेली होती. तर यांना अजून 2-3 कोंबडे पकडायचे आहे, तर मी तोपर्यंत दोऱ्या वगैरे गोळा करून त्याचे पाय वगैरे बांधून वजन काटा आता करून देणार आहे. म्हणजे काय होतं की एक एक काम पूर्ण होणार आहे. तर बघा यांनी चांगल्या पद्धतीने कोंबडा पकडलेला आहे. हा कोंबडा छान पद्धतीने यांनी पकडलेला आहे. आणि खरं तर आता इथून पुढे ना पोल्ट्रीमध्ये जर कोणी कोंबडा पकडत असेल ना तर मी त्यांनाच पकडायला लावणार आहे. तर आता सध्या तरी माझी ना कोंबडा पकडण्याची इच्छा नाही आहे. आणि ते कसं दोघी तिघे असल्यानंतर आम्हाला पकडता येतात, तर एकटी असल्यानंतर आर्यन असल्यानंतर ठीक आहे, पण आता आर्यन ते होळीच्या दिवशी सुट्टी होती त्यामुळे ते घरी होते आणि प्लस रविवार पण होता त्यामुळे ते जमलं. तर आता इथे कोंबड्यांचे पाय बांधून घेतलेले आहे. तर कोंबड्यांचं वजन करून पूर्ण जे कोंबड्या आहेत ना तर हे जेवढे 7, 7.5, 7.5, 8 किलोपर्यंत बसलेले होते आणि 200 रुपये किलोनेच मी हा कोंबडा दिलेला होता. मी सुरुवातीला त्यांना 250 रुपये किलो सांगितलं होतं. एवढ्यामध्ये असं झालं होतं की 250 रुपयांनी ज्यांनी कोंबड्या नेले ना वर 40-50 रुपये ते देतच नाही आहे. तर मग मी आता 250 रुपये किलोनेच कोंबडा सांगणार आहे पुन्हा, कारण वर्ष 40-50 रुपये दर कस्टमरला जर आपल्याला भेटायला नाही लागले तर मग आपलं दिवसाला 100 एक रुपयाचं नुकसान होतं आणि आपल्याला त्यांना करणं घालणं काही हे होत नाही ना, कमी सगळंच घालावं लागतं त्यांना, कष्ट आपल्याला करावे लागतात. आणि कोणी पण येऊन आपल्याकडनं असं 40-50 रुपयाचं म्हणजे असं फ्रीच म्हणायचं आहे की अशा पद्धतीने मी इथे जे आहे तर आता 250 रुपये किलोनी सांगितलं होतं यांना पण सुरुवातीला, तर हे बोलले की नाही, आम्ही त्या दिवशी भाऊंनी आम्हाला 200 रुपये किलोनी सांगितलं होतं. मग मी त्यांना तसं क्लिअर केलं की 200 रुपये किलोनी तुम्ही नेणार असेल तर मला वरचे जे आहे 40-50 रुपये जे होतील ते तुम्हाला द्यावे लागणार आहे, कारण ते का मी पेंडिंग ठेवणार नाही आहे. कारण खूप लोकं काय करतात वरचे पैसे देतच नाही आहे. मग ते म्हटले नाही बरोबर आहे, आम्ही तुम्हाला वरचे सगळे पैसे देणार आहोत. आणि ह्या पूर्ण कोंबड्यांचे 1,550 रुपये झाले होते. आणि खरंच तुम्हाला सांगायचं म्हटलं तर यांनीसुद्धा माझे वरचे जे पैसे आहेत ते दिले नव्हते. 50 रुपये जे आहे तर हे त्यांनी पण माझे दिलेले नव्हते. तर अशा पद्धतीने पेमेंट जे आहे तर ते ऑनलाईन इथे मी मारून घेतलेलं होतं, कारण आता माझं फोनपे जे आहे तर त्यावरच मी माझं पेमेंट करून घेत असते. यांच्याकडे जर द्यायचं म्हटलं फोनपेला तर ते मला दाखवतात, पण एकदा असं झालेलं होतं की फोनपे मला केलेला दाखवला होता पण तो माझ्यापर्यंत आलेलाच नव्हता आणि खूप पावसाचं वातावरण होतं त्यामुळे माझ्याकडे ते पैसे आले नाही आले ते मला कळलंच नाही आहे. तर अशा पद्धतीने कोंबडे जे आहे तर मी पिशवी जी आहे तर ती मी कोणाला देत नाही आहे, कारण बाजारच्या पिशव्या असतात आणि प्रत्येकाला जर माझ्या 4-5 पिशव्या ज्या आहेत तर त्या अशाच गेलेल्या आहेत, रिटर्न माझ्याकडे पिशव्या आलेल्याच नाही. जे होऊन कोणीच जे नायलॉनच्या पिशव्या आहे माझ्या बाजारच्या त्या कोणी रिटर्न मला केलेल्या नाही आहे. तर मला एकदा फोन करून त्या बोलावून घ्यावं लागलेल्या आहे, तर घरी जाऊन आणाव्या लागलेल्या आहेत. अशा पद्धतीने जे आहे तर जे ऑल कस्टमर वगैरे जे असतात सगळे, तर ते जे घेणारे नसतात माझ्याकडून पिशव्या घेऊन जातात, ते रिटर्न पिशव्या देत नाही आहे किंवा त्यांच्या लक्षात राहत नसेल. त्यामुळे मी काय करते, बाजारच्या एक ते 2-3च पिशव्या असतात आणि त्या द्यायच्या म्हटल्यानंतर ऐनवारा गुरुवारच्या दिवशी बाजारला पंचायत होते पिशव्यांची. पिशव्यांची किंमत जास्त नाही, पण त्याची किंमत कळते जेव्हा त्यांना असतात तेव्हा. तर त्यामुळे मी जास्त तर मी आता जे गोण्या आहेत आमच्या खाद्याच्या त्या द्यायला चालू केलेल्या आहेत.
हे ना कावेरी गावरान आहे.
यांना पण मी म्हटलं होतं की तुम्ही पण खाद्याची गोणी घेऊन जा, 4-5 कोंबड्या एकदम आरामशीर जातील.
पाथर्डी नाही.
पण ते म्हटले नाही नाही, आम्ही हातात घेऊन जाऊया. अशा पद्धतीने त्यांनी कुणाकडून तरी फोनपे मागत होते, तर एवढा वेळ त्याच्यामध्ये गेला. पेमेंट झाल्यानंतरच कोंबडे मी ते सोडत असते, कारण किती जवळचे असले तर माझ्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट पेमेंट असतं, कारण पेमेंट केल्यानंतरच मी ते कोंबडा हे करत असते, डायरेक्टली त्यांच्या हातात देत असते. आणि राहिल्या गोष्टी विश्वासाच्या, तर विश्वास म्हणजे आपण म्हणतो ना की कोणावर आपण सहज चांगल्या माणसांवरती विश्वास ठेवा, तर त्या गोष्टी आहे बोलण्यापुरत्याच आहेत. पण मी पूर्ण पूर्ण यांच्याकडनं ऑनलाईन पेमेंट मारून घेतल्यानंतर, ते पण माझ्याच मोबाईलवरती मारून घेतल्यानंतरच मग मी त्या कोंबड्यांचा विषय सोडून दिलेला होता. आणि बघा ते कोंबडे पण किती छान आरामशीर असे खाली बसलेले होते, जसं की मस्त असे सावलीत आराम करत होते.
आज कुठे गेलं पाहिजे? अरे, ते गेट उघडून दिसेल, ते कोंबड्याला बाहेर नाही, मोठा गेट.
तर चला, एक कस्टमर आपल्या जवळचाच झालेला आहे आणि हे रेग्युलर कस्टमर होणार आहे आपल्या कोंबड्यांचं. तर यांना नेहमी कोंबडे लागणार आहे तर असं पण म्हटले होते. आणि वरचे जे 1550 रुपयेमधले त्यांनी पण 50 रुपये डिस्काउंट घेतलेला आहे आणि 50 रुपये इथे मला मिळालेले नाही आज पण. पण हरकत नाही आहे, 5-6 कोंबडे त्यांनी नेलेले आहेत.
कोंबड्या नाही का?
साधारण म्हणजे 7 ते 8 किलोपर्यंतचे जे कोंबडे भरले होते ते त्यांनी 4 किंवा 5 कोंबडे नेलेले आहेत.
पण आज सण आहे ना. खाता का? खाता का तुम्ही?
तर अशा पद्धतीने होळीच्या दिवशी कॅश चांगला आलेला आहे.
हा हा हा. नाही, आज उद्या सण आहे ना म्हटलं, आज नाही.
आणि होळीचा दिवस माझा तर ह्यावेळेस खूप रंगारंग झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.
कोंबड्या न्यायच्या का?